गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शहापूर इथं एकाच वेळी दोन युवकांनी वेगवेगळ्या ठिकाणी आत्महत्या केली. यात अभिजित सुभाष पाटील, राहणार प्राईड इंडिया रोड, सावली सोसायटीजवळ, यांनी उपवन हॉटेल लॉजिंगमध्ये आत्महत्या केली, तर सुदर्शन माळी या विद्यार्थ्यानं कारखान्यामध्ये आत्महत्या केली. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाणे आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरालगत शहापूर इथं सावली सोसायटी परिसरात एक इंजिनियर तर एक कॉलेज विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. यामध्ये अभिजित सुभाष पाटील, राहणार प्राईड इंडिया रोड, सावली सोसायटीजवळ. अभिजित हा एक इंजिनियर आहे. तो परदेशात जाऊनही काम करत होता. तसंच तिथून आल्यानंतर पुण्यात तो काम करत होता. गेल्या काही दिवसांपासून तो काही कामानिमित्त त्रस्त होता आणि गेल्या काही दिवसांपासून शहरातल्या उपवन हॉटेल लॉजिंग इथं राहत होता. आई, भाऊ, बहिणींना तो घरी जाऊन भेटत होता. काल त्यानं 4:30 वाजता आपल्या मोबाईल स्टेटसवर "मी माझी जीवनयात्रा संपवत आहे" असा काही सुविचार ठेवून त्यानं लॉजिंगमध्ये असलेल्या रूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याची बहीण, भाऊ त्याला फोन करत होते, पण फोन उचलत नव्हता. त्यानंतर लॉजिंगवर येऊन पाहणी केली असता त्यानं रूममध्ये गळफास घेतल्याची माहिती मिळाली. शिवाजीनगर पोलिसांनी पंचनामा करून बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात दिली. तसंच शहापूर इथल्या सुदर्शन माळी या कॉलेज विद्यार्थ्यानं त्या ठिकाणी असलेल्या कारखान्यात जाऊन गळफास घेतला. सुदर्शन कुठे दिसू न लागल्यामुळं त्याच्या काही मित्रांनी शोध घेतला तेव्हा त्यानं आत्महत्या केल्याचं दिसून आलं. सुदर्शन याची आई आणि वडील काही कामानिमित्त गावी गेले आहेत. त्यांना याची माहिती मिळताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. याची माहिती शहापूर पोलिसांना मिळताच शहापूर पोलिसांनी पंचनामा करून बॉडी नातेवाईकांच्या ताब्यात दिली. शहापूर परिसरामध्ये दोन युवकांनी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी आत्महत्या केल्यामुळं शहापूर आणि इचलकरंजी परिसरामध्ये खळबळ माजली आहे. या दोघांनी आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून ठेवल्याचं आढळून आले. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस आणि शहापूर पोलीस करतायत. दोघांच्या नातेवाईकांनी इंदिरा गांधी रुग्णालयात एकच मोठी गर्दी केली होती, तर आई, वडील, बहीण यांनी हंबरडा फोडला होता.